नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
जीवनात माणसानं एखादी गोष्ट करायची ठरवली आणि त्याचा यशस्वी पाठलाग केला की ती गोष्ट पूर्ण होतेच. कोणतेही प्रामाणिक प्रयत्न यशाची दारं खुली करतात. हे चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील जांभरे गावचे सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव गावडे यांनी दाखवून दिलंय. एक वेटर ते प्रणाम सारख्या तीन राज्यात सुरू असलेल्या आलिशान हॉटेलांचा मालक हा खडतर प्रवास करून त्यांनी तरुणाई समोर एक वेगळा आदर्श ठेवलाय. समाजकार्यातही त्यांनी गरुड भरारी घेतली आहे. चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील एक धडाडीचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे आशेनं पाहिलं जात आहे. लक्ष्मणराव गावडे यांचं बालपण अत्यंत कष्टात गेलं. त्यामुळे गरिबांच्या वेदनांनी ते घायाळ होतात. कुणा गरिबावर अन्याय झाला की त्याला न्याय मिळवून देण्यासाठी धडपडतात. गरिबांच्या प्रगतीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे याचा त्यांनी ध्यास घेतलाय. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांचे ते खंदे समर्थक असून आमदारांचं कार्य घरोघरी पोहोचवण्यात त्यांनी दिलेलं योगदान अनमोल आहे. जांभरे पंचक्रोशीसह पश्चिम भागात त्यांनी केलेलं समाजकार्य सर्वांनाच प्रेरणादायी आहे. जांभरे येथे त्यांनी स्वतः पदरमोड करून जॅकवेल बांधली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी गावचा इतका कायापालट केलाय की गाव सुंदर आणि स्वच्छ ठरलंय. आदर्श गाव म्हणून चंदगड तालुक्यातून जांभरे गावाची निवड झालेली असून जिल्ह्यातही प्रथम क्रमांकावर येण्याच्या चढावडीत आहे. भास्करराव पेरे पाटलांच्या गावासारखं त्यांना गावचा तसेच पंचक्रोशीचा विकास करायचा आहे. गावात रवळनाथाचं भव्य मंदिर उभारण्यात त्यांचं योगदान आहे. सेवा हा त्यांचा स्थायी भाव असून त्यांच्या डीएनए मध्ये सेवा आहे. हॉटेल व्यवसाय हा कुणाच्या तरी सेवेसाठीच असतो. ग्राहकांची सेवा करायची असते. ते काम त्यांनी अत्यंत चोखपणे करून समाजात एक वेगळं आपलं स्थान निर्माण केलंय. तालुक्याच्या पश्चिम भागातील कुटुंबातील एका एका सदस्याशी त्यांचा थेट संबंध आहे. त्यांच्या सुखदुःखात सामील होण्यात त्यांना आनंद मिळतो. लोकांच्या सेवेचं व्रत त्यांनी जपलं असल्यामुळं संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षपदी त्यांना लवकरच बहाल करण्यात येणार आहे. गरिबांच्या जीवनात आनंद फुलवण्याचं हे सन्मानाचं पद प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या सेवाभावी वृत्तीला अधिकच झळाळी येणार आहे. जगा आणि जगू द्या हा संदेश त्यांनी आयुष्यभर जपला असून व्यवसायाच्या माध्यमातून सुमारे दोनशे पन्नास कुटुंबांना आधार दिलाय. एखादं काम सेवावृत्ती जपत केलं की त्या कार्याचं बावनकशी सोनं होतं हे लक्ष्मणराव यांनी दाखवून दिलंय. या गोष्टीचा चंदगडकरांना निश्चितच अभिमान आहे. हॉटेल व्यवसायातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. केवळ पैसा मिळवणं हे त्यांचं उद्दिष्ट नाही, तर सामाजिक बांधिलकी जपत त्यांची वाटचाल सुरू आहे. समाजाच्या उत्कर्षात त्यांचं अनमोल योगदान आहे. चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील युवकांचं आशास्थान म्हणून लक्ष्मणराव गावडे यांच्याकडे पाहिलं जात आहे. हेच त्यांचं कार्य आणि कर्तृत्व ओळखून चंदगड प्रेस क्लबचा प्रतिभा सन्मान पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. त्यांच्या भावी वाटचालीस सीएल माझा न्यूजच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.